प्राथमिक आरोग्य संदर्भात केलेल्या उपोषणामुळे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचा फायदा, जिल्हा परिषद अध्यक्षा सरिता गाखरे यांची पत्रकार परिषदेत माहिती. कोरा व नारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील पदभरतीस शासन स्तरावरून मंजुरी मिळेल याकरिता महिनाभर प्रतीक्षा करण्यात आली व शासन स्तरावर पाठपुरावा सुद्धा करण्यात आला. परंतु माझ्या निवेदनावर जिल्हा प्रशासन व शासन स्तरावरून कोणत्याही हालचाली झालेल्या नसल्यामुळे लाक्षणिक उपोषणास बसण्याचा मार्ग स्वीकारावा लागला. कोरा तालुका समुद्रपूर व नारा तालुका कारंजा येथील नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करण्यासाठी आकृती बंधनानुसार पदभरती शासन स्तरावरून मंजुरी मिळावी याकरिता आम्ही दिनांक 7/6/2021 ला लाक्षणिक उपोषण केले. उपोषणाच्या शासन स्तरावर दखल घेऊन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक 2020 प्रश्न क्रमांक 44 आरोग्य 3 दिनांक 7/6/2021 अन्वये नव्याने स्थापन करण्यात आलेल्या आरोग्य संस्थांकरिता पदनिर्मिती करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलाय. यामुळे जिल्ह्यासह राज्याला याचा फायदा झाला असल्याचे त्यांनी सांगितले. उपोषणात सहकार्य करणारे सर्वांचे आभार व्यक्त करत असे जिल्हा परिषद अध्यक्षा सरिता गाखरे यांनी जिल्हा परिषद येथील त्यांच्या दालनात आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलंय.
काल आपलं उपोषण त्या ठिकाणी झालं. ते आपली मागणी ही एकच होती की जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र बांधकाम पूर्ण झालेले आहेत, 1.5 वर्षापासूनची आपली मागणी होती की तिथे पदभरती मंजूर करण्यात यावी, जेणेकरून आपण त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू करून जनतेला त्या ठिकाणी सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकू. पण तिथे पदभरती न झाल्या कारणामुळे आपण ते केंद्र सुरू करू शकलो नाही. म्हणून शासनाला मी 6 जानेवारी 2020ला एक पत्र पाठवलेलं होतं. त्यामध्ये आरोग्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री साहेबांना, ग्रामविकास मंत्री साहेबांना, त्याच्यानंतर स्मरणपत्र म्हणून आपण 1 मार्च 2021ला सुद्धा पाठवलेलं होतं. पण त्या पत्राचं आपल्याला ना प्रतिउत्तर आलं आणि ना त्याची दखल घेण्यात आली. नेमकं इतका उशीर का लागतो आहे? आणि आपल्या इथे कोरोनाची महामारी आली, पहिली लाट झाली, दुसरी लाट सुरू होती, तरी पण त्यावर काहीच निर्णय झालेला नव्हता. म्हणून मी 15-20 दिवसाच्या आधी उपोषणाला बसणार म्हणून असा इशारा सर्वांना दिला होता. म्हणून काल मला 7 तारखेला 7 जूनला त्या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं. त्याच्यानंतर आपल्याला जवळपास 1:30-2 वाजता आपल्याला आमचे DHO येऊन गेले. त्यांनी विनंती केली, कलेक्टर मॅडमनी त्यांना विनंतीसाठी पाठवलं होतं निर्णय वगैरे घेऊन. पण आमची विनंती होती की कलेक्टर मॅडमनी स्वतः त्या ठिकाणी यावं आणि आम्हाला दोन शब्द त्यांनी बोलावे आणि सांगावं. आणि नंतर आमचं कंटिन्यू चाललं उपोषण. त्याच्यानंतर आपल्याला सगळे येऊन भेटले, तहसीलदार साहेब वगैरे सगळे येऊन भेटले, कलेक्टर मॅडमसुद्धा त्या ठिकाणी बोलल्या.
पण आमचा जवळपास 10 वाजेपासनं 6:30 6:45 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पाऊस आला तरी आम्ही त्या जागेवरनं हललो नाही. आणि नंतर कळलं उशिरा जेव्हा आम्ही 7 वाजता त्या ठिकाणी उपोषण मोडलं, नंतर रात्री 9:30 10च्या जवळपास आम्हाला कलेक्टर मॅडमचा फोन आला, सकाळला पण आला त्यांचं अभिनंदन म्हणून करण्यासाठी. आणि उशिरा रात्री हा शासन निर्णय आला की तुमच्या उपोषणाची आणि तुमच्या विनंतीची दखल घेऊन या ठिकाणी हा शासन निर्णय करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आनंदसुद्धा करावासा वाटतं, कारण वर्धा जिल्ह्याचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा हा प्रश्न होता आणि तो संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न हा इथे सुटलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये एकूण उपकेंद्र 47 उपकेंद्र नवीन बांधकाम झालेले हे पदरिक्त असल्यामुळे, पदं मंजूर न झाल्यामुळे त्या ठिकाणी सुरू करू शकले नव्हते. तसंच एकूण प्राथमिक आरोग्य केंद्र 37 महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्याचे, त्यामध्ये 3 प्राथमिक केंद्र आणि एक उपकेंद्र, एक उपकेंद्र खापरी तालुका समुद्रपूर वर्धा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र कोरा समुद्रपूर तालुका, तसंच नारा कारंजा तालुका आणि वायगाव निपाणी वर्धा तालुका या ठिकाणी आपल्या मंजुरी मिळालेली आहे. लगेच या ठिकाणी आपण ते पदभरती होऊन आपण त्या ठिकाणी ते प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र सुरू करू.